ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कोरोनाच्या संकटामध्ये दिवाळी कशी साजरी करावी यासाठी सरकारनं गाईडलाईन्स जारी केलेल्या आहेत. थंडीमध्ये कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता अधिक वर्तवली जाते आणि त्या पार्श्वभूमीवर सरकारनं मार्गदर्शक सूचना जारी करत फटाके मुक्त आणि साध्या पद्धतीनं दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलेलं आहे. दिवाळीसाठी सरकारकडून मार्गदर्शक सूचना या जारी करण्यात आलेल्या आहेत. दिवाळी सणासाठी सरकारच्या गाईडलाईन्स आहेत. खबरदारी घेत साध्या पद्धतीनं दिवाळी साजरी करावी. धार्मिक स्थळं खुली नसल्यानं उत्सव घरगुती स्वरूपामध्ये करावा. ज्येष्ठ नागरिक, बालकांनी घराबाहेर पडू नये, गर्दी टाळावी, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावं, मास्क वापरावा. फटाक्यांच्या धुरामुळे कोरोनाग्रस्तांना श्वसनाच्या त्रासाची शक्यता आहे. फटाकेमुक्त दिवाळी साजरी करा. वायू, ध्वनी प्रदूषण टाळावं. दिव्यांची आरास मोठ्या प्रमाणावर करून सण साजरा करावा. उत्सवात मोठे कार्यक्रम आणि उपक्रम टाळावेत. दिवाळी पहाट सारखे कार्यक्रम ऑनलाईन, केबल नेटवर्क, फेसबुकद्वारे आयोजित करावेत. त्यामुळे दिवाळी सणासाठी सरकारच्या गाईडलाईन्स आपण पाहताय.